करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ठाकरे सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील भाजपच्या प्रमुख नेत्यांना अटक करण्याची प्रमुख योजना आखली गेली होती, असा गंभीर आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मुलाखतीत केला. दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधातील बंडाचं नेतृत्व करणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळास येत्या जून जुलैमध्ये दोन वर्ष पूर्ण होतील. शिवसेनेत फूट पडण्यापर्यंतच्या घटनांची आठवण सांगताना शिंदे म्हणाले, जून दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकार पडण्यापूर्वी आशिष शेलार, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर आणि देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा तत्कालीन सरकार कट रचत होतं. मविआ भाजपमधील आमदारांच्या एका गटाला आकर्षित करण्यासाठी उत्सुक होते, असा दावाही शिंदेंनी केलाय. उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न होतं. महाविकास आघाडीची स्थापना हा पूर्वनियोजित कट होता. बाळासाहेबांप्रमाणे किंग मेकर होण्याऐवजी उद्धव ठाकरे यांना स्वतः किंग व्हायचं होतं, असेही एकनाथ शिंदे म्हणाले. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या नावाचा मुख्यमंत्रीपदासाठी प्रस्ताव ठेवल्याच्या दाव्याचा एकनाथ शिंदेंनी इन्कार केला. उलट ठाकरेंनीच त्यांना स्वतःला मुख्यमंत्री करण्यास सांगितलं होतं, असाही दावा केलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.